सुभाषराव लई बेकारी झाली सुभाषराव.
काय काय झालं?
कसं सांगू सुभाषराव.
कुठं काय इथे दिसतंय राव तुम्हाला?
राम भाऊने येडपाटपणा लावलाय कुठे काय?
सरपंच तुम्हाला किती वेळा सांगितलंय मी, वाघा शब्द काय देऊ नका, नाहीतर रामभाऊ फाडल्याशिवाय राहणार नाही, पण तुमचा गुण जात नाही.
बघितलं की कसं फाडणार आहे ती अंगावर शाल घेऊन.
मला नक्कीच काहीतरी भाव आमचा कवाच खोटं बोलत नाही.
काय नका खोटं बोलत नाही.
तुम्ही
काय कुठं काय नाही.
बावळाट बावळाट.
Ram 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 राम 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 राम
होय, पाटील. पाटील, मी इथं स्वतः असताना माझं नाव कशाला घेता? काय असेल ते मला बोला की डायरेक्ट.
नेमकं तुम्ही त्या वाड्यात काय बघितलं हो?
सुभाषराव, मी सांगू नाही तुम्ही ऐकू नाही. सुभाषराव, डोळ्यात आणि कानात चार बोटाचं अंतर असतं, पण ते दोन्ही अंतर मी आज पार केलेत. जी मी बघितलंय ना ती लय भयान होतं सुभाषराव. अव ज्या वाड्यात माझ्या आजोबाचं पंजोबाचं बालपण गेलं त्या वाड्यात ते खिळी बागाडली, त्या वा वाड्याची डागडुगी करावं म्हणलं, म्हणून त्या वाड्यात गेलो तर ही दिवस मला बघायला मिळलं होय. लय भीतीदायक प्रकार बघितलाय सुभाषराव मी, लय भीतीदायक. अव त्याला बघून मी म्हणलं, आज्याकडे आणि बापाकडे चाळीस एकर जमीन होती, गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस एकर विकली, त्यांची झीब अवलाद आहे असं मी त्याला निक्षून सांगितलं.
मग काय म्हणलं ती?
पण त्यांनी नाही माझं ऐकलं, डायरेक्ट अंगावर आलं माझ्या.
अहो ते खरं असतंय व्हय रामभाऊ. पाटील, अहो तुम्ही तरी सांगा काय बघितलंय?
चाललंय चाललंय.
गेलं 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 गेलं.
हो.
लय पुढे जाऊ नका पाटील, जा चाल, इतकं बी नका पुढे जाऊ.
अहो, एवढं का घाबरताय पाटील? रामभाऊ खरंच काय असलं नसतं. आपण तुम्हाला मानसोपचार तज्ञाकडे नेऊ, घाबरू नका.
म्हणजे सुभाषराव तो सरपंच म्हणून येडा म्हणून आमच्या आपोआप पसरावतोय, तुम्ही त्यात भर घालताय काय?
अहो रामभाऊ, हे काय खरं असतंय वय?
भाऊ भाऊ त्या वाड्यात.
गणा, काही बोलू नकोस बाळा. अरे तू माझ्यासाठी जिवंत आला हीच हा बाळा एवढी गोष्ट आहे. य
पाटील, त्या वाड्यात. हम्म हम्म.
गणा, अरे तू भावाला आधार द्यायचा, ते भावच्या आधाराला आला व्हय तू. सरपंच,
सुभाषराव, सुभाषराव, सुभाषराव.
ए अरे झालंय काय तुम्हाला?
अहो रामभाऊ, रामभाऊ तुम्ही म्हणत होता तीच खरंय राव. गेलो पण माझी पार राव वली झाली राव. तुम्ही म्हणताय ते खरंय रामभाऊ.
सुभाषराव लय मोठं आहे, थेट अंगावर आलं, मला खलास केला असतो, मला खलास केला असतो.
सुभाषराव लय बेकार आहे राव ती. असं असं चालत आलं, असं खरं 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 उकारतंय राव, दात खातंय काय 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 काय.
सुभाषराव, सकाळपासून मी प्राण कंठाशी आणून ह्या बावळटांना सांगतो, अरे वेडांनो माझा ऐका, त्या वाड्यामध्ये काहीतरी भयंकर प्रकार घडतो. मी स्वतःच्या डोळ्याने बघितलं, पण नाही माझं कोणी ऐकलं. सुभाषराव, मला तर असं वाटतंय केंद्रामध्ये फोन करून सैनिक बोलवावे, वाड्याला वेढा द्यावा.
का आपल्या गावात माणसं नाहीत वय? गावची आबरू घाला होता का?
सुभाषराव, आपल्या गावातली माणसं जर अशी धारातीर्थी पडली तर कुणावर विश्वास ठेवणार?
एक मिनिट.
सुभाषराव, सुभाषराव, लय बेकारी झाली सुभाषराव.
काय काय झालं?
कसं सांगू सुभाषराव, त्या वाड्यात मी गेलो, त्याचा किती मोठा मोठा हात. सुभाषराव, त्याच्यापेक्षा त्याची मोठी मोठी बोट होती.
त्याच्यापेक्षा पोटापेक्षा मोठी नका होती सुभाषराव. ती नका माझ्या नरड्यापर्यंत आले. नरड्या आवडणार तर मी विचारलं, अव या वाड्याचा मालक रामभाऊ त्याचा मी मित्र आहे सुभाषराव. पण ती ऐकून घेत नव्हता सुभाषराव. ते म्हणले त्या हरामखोरानं तर माझी महाराष्ट्रभर आबरू घालवली. कशी इचरा सुभाषराव कशी. मी म्हटलं कशी त्यांनी घालवली आबरू, तो तर या वाड्याचा मालक. तो म्हणला सगळ्या महाराष्ट्राला सांगतोय आजाकडे बापाकडे चाळीस एकर जमीन इकली माझ्या आजा माझ्याने, म्हणून ती चिडल्या ती सुभाषराव.
काय म्हणजे मी पाच एकराचा डायलॉग मारतो ही बातमी स्वर्गापर्यंत पोचली. या गोष्टीवरून मला ते कोसतात, मला नावं ठेवतात. अरे बाळू, असा निरोप तुझ्या करवी त्यांनी माझ्यापर्यंत पाठवला.
त्यांनी अक्षरशः मला असं उचललं आणि करा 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 असं फिरवत होता सुभाषराव.
ते काय नाही रामभाऊ, ह्या घडणाऱ्या गोष्टी खऱ्यात का खोट्या हे बघण्यासाठी आज एक रात्र आपण वाड्यामध्ये मुक्कामी जायचे.
नको नको राव,
मी नाही येणार. ए? ए, गोंधळ घालू नका अजिबात. आज एक रात्र वाड्यामध्ये मुक्कामी जायचंय म्हणजे जायचंय.
मला नका नेऊ.
काय पाटील, एक रात्र आज आपण मुक्कामी वाड्यामध्ये जायचं.
नको नको नको.
सुभाषराव तुम्ही एकटं जावा, तुम्हाला एकट्याला विश्वास नाही सुभाषराव. आम्ही नाही जाणार. मी गाव सोडीन पण
अध्यक्ष मी भावाला एकटाच आहे, मी नाही जाणार.
मी जातो.
पाटील कुठं?
मी जातो.
सगळ्यांनी लक्ष द्या. आता अंधार पडायला लागलाय. संध्याकाळचं जेवण करायचं आणि वाड्यामध्ये मुक्कामी जायचंय.
नाही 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 नाही.
सगळ्यांना यावा लागल. चला.
मला
नाही पुढे नाही. चला सगळ्यांनी, चला सगळ्यांनी पुढं. घाबरायचं नाही, मी आहे बरोबर. संजू.